मी जर निवडून येत होतो तर 100% शिंदे साहेब मुख्यमंत्री होतो. शिवसेनेशिवाय राजकारण करू शकत नाही, कुणीही काय केलं. त्या राज्याला राजकारण करत असताना Shiv Sena पक्ष हा बरोबर घेऊनच राजकारण करावं लागेल, एवढी ताकद आज शिवसेनेची आहे. आणि सरनाईक साहेब, माझ्या बाबतीत एक सांगतो तुम्हाला, मी निवडून यायला पाहिजे होतो. मी जर निवडून येत होतो तर 100% शिंदे साहेब मुख्यमंत्री होत होते. आता तुम्ही म्हणाल हे कसं, 95ला निवडून आलो, मनोहर जोशी साहेब मुख्यमंत्री झाले. आणि आता जर परत मी निवडून आलो कधी 19ला, तुम्हीच मला एक महिना सांभाळले, परत मुख्यमंत्री झाले उद्धव ठाकरे साहेब. आणि 2.5 वर्षानं परत आम्ही एक राजकारणाचा उठाव केला महाराष्ट्राच्या हितासाठी, पुन्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले. माझी रास शिवसेनेची, मी कसा त्या काँग्रेसकडे गेलो मला माहीत नाही, पण खरी माझी रास होती शिवसेनेची. आणि ज्यावेळी निवडून होते शिवसेनेचा भगवा झेंडा तिथं फडकतो. आज आपल्याला संपर्क मंत्री मिळाले, काल थोडा 2-3 महिन्यापूर्वी ते मिळालेले आहेत. अमोल बापूंनी या ठिकाणी सांगितलं, जे मुंबईला असतात त्यांच्याकडे लय बघू नका, आमच्याकडे बघा. पण मी खात्रीने तुम्हाला सांगतो, सरनाईक साहेबांनी अतिशय तळातनं नगरसेवक पदापासून ते आज कॅबिनेट मंत्री पदापर्यंत राजकारण केले.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.